हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर मग चला तर आज मी एक छान अशी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे आणि ते म्हणजे दिवाळीतील एक छान असा पदार्थ आगळा वेगळा म्हणून हे तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर या पदार्थाचं नाव आहे चंपाकली. चंपाकली हा पदार्थ खूप साधा आणि सोपा करण्याची पद्धत आहे. तर मग चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता मी ही तुमच्याशी ही रेसिपी शेअर करत आहे. तर मी एक कप मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि ओवा म्हणजे मीठ आणि खायचा सोडा घातलेला आहे आणि त्याच्यात आता आपण क्रश करून थोडासा ओवा घालणार आहोत. ओवा घातल्याच्या नंतर आता मी गरम तेलाचं मोहन घालणार आहे आणि मी ते गरम तेलाचं मोहन आता सगळीकडे असं चमच्याच्या साहाय्याने पा एकजीव करून घेतलेला आहे. आणि नंतर थोडंसं मोहन म्हणजे थंड झाल्याच्या नंतर मी हातावर घेऊन चोळणार आहे हा मैदा. आणि हा मैदा हातावर घेऊन चोळला ना तर हे क्रिस्पी होण्यास मदत होते आणि छान असा आपला हा पदार्थ बनतो. त्यासाठी तेलाचं मोहन खूप म्हणजे चांगलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता एका हातावर घेऊन छान असं एकजीव केलेलं आहे. आणि एकजीव करून घेतल्याच्या नंतर मी छान असं त्याला एकदम चा चारी बाजूने असं हे करून अशा प्रकारे मी त्याला हे केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता थोडं थोडं पाणी घालून हा गोळा आपण मळून घेणार आहोत. तर गोळा मळून झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता छान असं त्याला बाइंडिंग आलेलं आहे. आणि असा जेव्हा आपण मुठीत घेतल्यावर असा गोळा करतो ना तसा तो गोळा परफेक्ट बनत आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता त्याचं मस्त एकजीव झालेला आहे आणि आपलं सारण हे परफेक्ट झालेलं आहे. कारण जेव्हा लाडूसारखा गोळा बनतो तेव्हा आपलं मोहन एकदम परफेक्ट लागलेलं आहे असं समजायचं. तर मी आता थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेणार आहे. आणि मळून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता सुंदर असा मळलेला चालू आहे गोळा. आणि त्यानंतर आपण करणार आहोत दुसरी याची म्हणजे तयारी. तर तुम्ही पाहू शकता आता मस्तपैकी आपला गोळा तयार झालेला आहे आणि मी आता अर्धा तास आला भिजत ठेवणार आहे. तर अर्धा तास भिजत ठेवल्याच्या नंतर आता आपला अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण करून घेणार आहोत चंपाकली. तर चंपाकली ही खूप म्हणजे थोडं नाजूक काम आहे आणि ती प्रॉपर ही यायला पाहिजे. तर अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतली आणि मध्ये उभे काप टाकलेले आहेत.
असे मारलेले आहेत आणि इकडून आणि थोडंसं इकडून दोन्ही साईडने थोडं थोडं सोडलेलं आहे. आणि दोन्ही साईडून नी आपल्याला मध्ये मधला भाग जो आहे तो आपल्याला गोल गोल करत न्यायचा आहे. आणि हे बघा गोल करून नेऊन नेल्याच्या नंतर हे पहा अशा प्रकारे आपली ही चंपाकली तयार झालेली आहे. खूप छान आणि सुंदर अशी, आणि तळल्याच्या नंतर तर खूप सुंदर याला आकार येतो आणि खूप असं सा छान वाटतं. काहीतरी आपण वेगळं करतोय आणि आपल्याला ते जमतंय ह्या आनंदातच माणूस असतं. तर तुम्ही पाहू शकता आता झालेलं आहे. आता दुसरी घेत आहे मी करण्यासाठी. तर अशाच प्रकारे मी दोन तीन करून पाहिल्या आणि छान असं मला जमल्या आणि आवडल्यासुद्धा. तर तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता किती असं छान आणि सुंदर होतंय. पाहू शकता तुम्ही सुंदर असं हे आपलं चंपाकलीचं काम चालू आहे. पण याला खूप वेळ लागतो, नाजूक काम आहे, थोडं थोडं करूनच आपल्याला हे पूर्ण करावे लागेल. आणि पाहू शकता तुम्ही, मी आता तिसरं हे माझं हे चंपाकली चालू आहे. आणि अशा प्रकारे माझा खूप सारा वेळ गेलेला, पण मी म्हटलं ट्राय तर करून पाहू, कारण ही व्हिडिओ ही जी रेसिपी आहे ती माझ्या मुलाला सुंदर असं हा आपली रेसिपी चालली आहे. आणि तुम्ही पाहू शकता दिवाळीचा असंच गप्पा मारत मारतच आपल्याला फराळ करावं लागतं. खूप सारं काम असतं, डेकोरेशन करायचं असतं, आपल्यालाही वेळ द्यायचा असतो आणि आपल्याला फराळ बी बनवायचं असतं, म्हणजे सर्व काही काम करायचं असतं. त्यासाठी आपल्याला लवकरच आपली शरीर तयारी करून घेण्या घ्यावं लागते. तर पाहू शकता तुम्ही सुंदर ही अशी आपल्या चंपाकळी झालेल्या आहेत. जेवढा वेळ करायला लागला तेवढा वेळ खायलासुद्धा लागणार नाही, इतका वेळ गेलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपली चंपाकलीची रेसिपी आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करून पहा, खूप छान आहे ही. सुंदर ही अशी आपली चंपाकलीची रेसिपी आहे, तुम्ही पाहू शकता.
ते भेटतं एक लाख ऐंशी हजार. भारी की त्याच्या बसायला बी असतं काय काय माग.
मस्त झालेली आहे. आणि आता आपण तळण्याची प्रोसेस करूया. तर पाहू शकता तुम्ही, छान असं मी तळून काढते आणि तळल्याच्या नंतर आपल्याला हे असं एक एक करून आपल्याला छान असं तळायचं आहे. आणि तळून पहा तुम्ही कसा त्याचा एकदम कलर एकदम सुंदर आलेला आहे आणि एकदम छान दिसते. आणि बघा तुम्ही, आगळी वेगळी आपल्या छोट्या मुलांना तर खूप छान आवडेल, कारण असं वेगळंच त्याची म्हणजे लुक आहे आणि वेगळीच दिसते. पहा तुम्ही, खरं खरोखरच चंपाकली आहे आणि असा पदार्थ हा झालेला आहे आपला. आणि तुम्हीच सांगा मला की ही चंपाकळी तुम्हाला कशी वाटली आणि खाऊन तर बघा एकदा, करून पहा आणि मगच मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली ही चंपाकली रेसिपी. माझ्या एका मैत्रिणीला येत होती, फ्रेंडला, आणि ती तेच मला ह्याचं सांगितलं आणि मी त्या प्रकारे केलेलं आहे, कारण तिला खूप सुंदर जमत होती, म्हणून मी म्हटलं मला पण सांग, मी पण करेल. ही रेसिपी छान आहे, खायला सुंदर लागते. पाहू शकता आता दुसराही माझा घाणा चालू आहे आणि अशा प्रकारे मी सर्व करून घेतलेले आहे.
नाही नाही, समोर अशी.
एकदम छान झालेली आहे.
ही रेसिपी मला तर खूप आवडलेली आहे आणि खूप छान आणि करायलाही खूप सुंदर आणि मजे मजेशीर होती, कारण लई छान दिसत होती.
काहीच नाही पाहत म्हातारं. काहीच नाही दिसत.
दिसायलाच इतकी सुंदर आहे, म्हणजे आपण म्हणू की नाही तसं नसतं, पण जे दिसायला छान आहे त्याचे गुणही छान असतात. तर अशा प्रकारे ही माझी रेसिपी आहे. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर झालेली आहे. आणि हिला आपण काय करायचं आहे, बारीक पिठी साखर आहे ना ती त्याच्यावर टाकायची आहे आणि मग आपण ही खायची आहे. खूप छान लागते, बिस्किटसारखीच लागते,
मम्मीला वाटलं पप्पा येतात का नाही गाडी बारा वाजता.
खूप छान लागते बा.
का नाही
तुम्ही नक्कीच ह्या दिवाळीला करून पहा, कारण खूप छान आहे आणि खूप आगळी वेगळी आहे.
गेली
नाही नव्वदचा लायसन नव्वदचं लायसन माझ्यापाशी.
तर तुम्ही ह्या दिवाळीला ही रेसिपी नक्कीच करून पहा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि छान खा, मस्त रहा आणि मस्त दिवाळी करा.
नव्वदचं लायसन माझ्याकडे.
अशी वर चांगली पोळ बघा गाडी उजळती गाडी चांगली वडून तुम्ही त्यांची नेली.
सर्व काही मस्त मस्त.
हम्म, एक लाख
पाहू शकता काय छान झालेली आहे आपली ही
एक लाख
काय
ते होतं ब्रेकवर पाय बरोबर ते मावले ते वरला हातातलं मावला असेल ब्रेक आहे ना.
मोदक
हा मागच्या ब्रेक ते दाबावंच नाही लागत गाडी.
हम्म.
आणि छान आपली अशी ही रेसिपी झालेली आहे.
ब्रेक आहे का ते एकदा दाबून धरला ना गाडी खराबच होती.
तुम्हाला जर आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगू शकता की ही रेसिपी कशी झाली आणि तुम्हाला आवडली का.
ब्रेक का? वरनं दाबायचा हात.
तर चला तर मग आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.
जरा मागचा लागतो थोडा, मागचा बी लागतो जरा थोडा.
नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
नाही कळत नाही जरा. एक दोन तीन दिले का गोल पुढच्या ब्रेकवर तीनशे नाही.
चला तर मग नेक्स्ट भेटूया उद्या.